नमस्कार. आज आपण एका खूपच रंजक आणि विचार करायला लावणाऱ्या प्राचीन कथेबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी गोष्ट आहे जी स्वातंत्र्याचा खरा अर्थ उलगडून दाखवते आणि त्या बंधनांबद्दल सांगते जी कदाचित लोखंडाच्या साखळ्यांपेक्षाही जास्त मजबूत असतात. तर सुरुवातच एका प्रश्नाने करूया. विचार करा, जगातला सर्वात मजबूत तुरुंग कोणता असू शकतो? कदाचित दगडांनी बांधलेला किंवा पोलादी सळ्यांनी बनवलेला. पण याचं उत्तर आपल्याला थक्क करून सोडू शकतं. ही गोष्ट सुरू होते काही बौद्ध भिक्षूंपासून. ते एकदा प्रवासाला निघाले होते आणि वाटेत त्यांना एक तुरुंग दिसला. त्यांनी पाहिलं की आतल्या कैद्यांना मोठमोठ्या जाडजूड लोखंडी साखळ्यांनी आणि बेड्यांनी जखडून ठेवलं होतं. ते दृश्य पाहून त्यांच्या मनात एक कुतूहल निर्माण झालं. त्या दिवशी संध्याकाळी ते आपले गुरु गौतम Buddha यांच्याकडे गेले. त्यांच्या मनात तोच तुरुंगाचा विचार घोळत होता. त्यांनी Buddha आंना विचारलं, गुरुदेव, आम्ही आज कैद्यांना लोखंडी बेड्यांमध्ये अडकवलेलं पाहिलं. त्या इतक्या मजबूत होत्या की त्या तोडणं जवळजवळ अशक्य वाटत होतं. आम्हाला सांगा, ह्या जगात या लोखंडी साखळ्यांपेक्षाही जास्त मजबूत असं कोणतं बंधन असू शकतं का? आणि यावर Buddha आंनी जे उत्तर दिलं ते खरंच अनपेक्षित होतं. त्यांनी कोणत्याही भौतिक बंधनाबद्दल नाही, तर एका वेगळ्याच तुरुंगाबद्दल सांगितलं. Buddha हसून म्हणाले, हो, नक्कीच आहेत. या लोखंडाच्या बेड्यांपेक्षाही मजबूत बंधनं आहेत आणि ती म्हणजे संपत्तीची, आपल्या मुलाबाळांची, आपल्या कुटुंबाची ओढ. ही आसक्ती त्या लोखंडी बेड्यांपेक्षा शंभर पट नाही, हजार पट अधिक ताकदवान आहे. कारण या अशा बेड्या आहेत ज्या दिसत नाहीत, पण माणसाला आतून घट्ट पकडून ठेवतात. म्हणजे बघा, फरक किती मोठा आहे. एका बाजूला आहेत या लोखंडाच्या बेड्या, त्या दिसतात, शरीराला जखडतात आणि ताकद वापरून तोडताही येतात. पण दुसऱ्या बाजूला आहेत ह्या आसक्तीच्या बेड्या, त्या अदृश्य असतात, थेट आपल्या मनाला जखडतात आणि म्हणूनच त्या तोडणं प्रचंड कठीण असतं. आपला मुद्दा त्या भिक्षूंना आणखी सोप्या भाषेत समजावून सांगण्यासाठी Buddha आंनी त्यांना एक जुनी बोधकथा सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट एका अशा माणसाची होती ज्याने ह्याच अदृश्य बंधनांना तोडण्याचा प्रयत्न केला होता. ही कथा आहे एका बोधिसत्वाची, म्हणजे ज्ञानाच्या मार्गावर चालणाऱ्या एका व्यक्तीची, जो एका मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकला होता. तर हा बोधिसत्व एका गरीब कुटुंबात जन्माला आला होता. तो खूप कष्ट करून आपल्या आईची काळजी घ्यायचा, पण त्याच्या इच्छेविरुद्ध त्याच्या आईने त्याचं लग्न लावून दिलं आणि काही काळानंतर तिचं निधन झालं. आता या सगळ्या संसारिक जबाबदाऱ्या त्याच्यावर येऊन पडल्या होत्या, पण तरीही त्याच्या मनात खोलवर एकच तीव्र इच्छा होती, हे सगळं सोडून द्यायचं, जगाचा त्याग करायचा आणि एक तपस्वी बनून आत्मिक शांतीच्या शोधात निघून जायचं.
पण तो एका विचित्र चक्रात अडकला होता. जेव्हाही तो घर सोडून जाण्याचा पक्का निर्णय घ्यायचा, तेव्हा त्याची पत्नी त्याला सांगायची की ती गर्भवती आहे. मग काय, तो बाळाच्या जन्मापर्यंत थांबायचा. बाळ थोडं मोठं झालं की तो पुन्हा जायची तयारी करायचा, पण तोपर्यंत ती पुन्हा गरोदर असायची आणि हे चक्र असंच अविरतपणे सुरू राहिलं. आणि मग एके दिवशी त्याच्या लक्षात आलं की अरे, जर मी असाच प्रत्येक वेळी तिच्या विनंतीला बळी पडत राहिलो, तर मी या आसक्तीच्या चक्रातून कधीच बाहेर पडू शकणार नाही. आणि म्हणूनच त्याने एक खूप मोठा आणि खरं तर खूप कठीण निर्णय घेतला. एका रात्री तो गुपचूप उठला. कोणालाही काहीही न सांगता आपल्या सगळ्या प्रियजनांना आणि जबाबदाऱ्या मागे सोडून तो घरातून निघून गेला. मग पुढे काय झालं? त्याच्या या त्यागाचं फळ त्याला मिळालं का? त्याचा हा प्रवास त्याला घेऊन गेला थेट हिमालयाच्या एकांतात, जिथे त्याला खऱ्या अर्थाने ज्ञान मिळालं. तिथे हिमालयाच्या त्या शांत, पवित्र वातावरणात त्याने कठोर तपश्चर्या केली. ध्यानाच्या माध्यमातनं त्याने हळूहळू आपल्या मनावर पूर्ण नियंत्रण मिळवलं आणि अखेरीस त्याला ती आत्मिक शांती मिळाली, जिच्या शोधात तो इतके दिवस भटकत होता.
आणि त्या ज्ञानाच्या अवस्थेत पोचल्यावर त्याला जे सत्य उमगलं ते या शब्दांतून व्यक्त झालं. शहाण्यांनी सांगितले आहे की लोखंडाच्या, लाकडाच्या किंवा कोणत्याही दोरीच्या बेड्या इतक्या मजबूत नसतात जितकी मजबूत आसक्ती असते. मुलंबाळांचं आणि पत्नीचं प्रेम माणसाला घट्ट बांधून ठेवतं. ह्याच खऱ्या जड बेड्या आहेत आणि जो यातून स्वतःला सोडवतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो.
आता गोष्ट तर संपली होती, पण Buddha आंनी इथेच थांबवलं नाही. त्यांनी त्या कथेचा संबंध थेट त्यांच्या स्वतःच्या आयुष्याशी कसा आहे हे समजावून सांगितलं. आणि मग Buddha आंनी तो खुलासा केला, जो ऐकून सगळे भिक्षू चकित झाले. ते म्हणाले, त्या गोष्टीतला तो तपस्वी दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतःच होतो. ती पत्नी म्हणजे माझी संन्यास घेण्यापूर्वीची पत्नी यशोधरा आणि तो मुलगा म्हणजे माझा पुत्र राहुल. ही कथा त्यांच्या स्वतःच्या त्यागाची होती. आणि हे स्पष्टीकरण इतकं प्रभावी होतं की ती कथा आणि त्याचा अर्थ ऐकून तिथे बसलेल्या अनेक भिक्षूंना, जसं आपण इथे पाहू शकतो, ज्ञानाच्या विविध पातळ्या गाठता आल्या. त्यांना बंधनाचा खरा अर्थ समजला आणि ते मुक्तीच्या मार्गावर आणखी पुढे गेले. तर या संपूर्ण कथेची शिकवण अगदी सोपी पण खूप खोल आहे. सगळ्यात मजबूत तुरुंग बाहेर कुठे नसतात, ते आपण आपल्याच मनात, आपल्याच विचारांमध्ये आणि आपल्याच आसक्तींमध्ये तयार करतो. आणि आता जाता जाता एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपल्या आयुष्यात अशा कोणत्या अदृश्य बेड्या आहेत, मग त्या करिअरच्या असोत, नात्यांच्या असोत किंवा सोशल मीडियाच्या अपेक्षांच्या, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला खरंच स्वातंत्र्य अनुभवण्यापासून रोखत आहेत?